sandhya pol आचार मुरंबा क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत आंध्रा स्टाईल मॅंगो आचार. आंध्रा स्टाईल मॅंगो आचार बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. कैरीचे तुकडे अर्धा किलो. ही कैरी मी माझ्या वडिलांच्या शेतातली आहे, तर मी स्वतः तिचे तुकडे केलेले आहेत. वाकस नावाचं यंत्र मार्केटमध्ये मिळतं, तर त्यांनी आपण कच्च्या कैऱ्या कट करू शकतो. तर असे अर्धा किलो मी कच्च्या कैरीचे तुकडे घेतलेले आहेत. काश्मीरी मिरची पावडर 100 ग्रॅम घ्यायची आहे, मीठ 100 ग्रॅम, हिंग अर्धा चमचा, हळद 1 चमचा, काळी मोहरी 50 ग्रॅम, मेथी दाणा 10 ग्रॅम आणि लसूण पेस्ट 50 ग्रॅम लसूण घ्यायचा आहे आणि त्याची पेस्ट करायची आहे. ते मिक्सरमध्ये जर बारीक होत नसेल तर थोडंसं तेल टाकून तुम्ही बारीक पेस्ट करा लसूणची, पाणी टाकू नका. आणि लसूण पाकळ्या 10 ते 15. आणि आता हे आंध्रा स्टाईल मॅंगो आचार बनवण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे 300 ml. आता हे तेल धूर येऊपर्यंत गरम करायचं आहे. थंड झाल्यावरतीच आपण या तेलाचा वापर करणार आहोत. असं हे अर्धा किलो कैरीच्या तुकडे आचार बनवण्यासाठी 300 ml तेलचा वापर करतात. चला तर बनवूया आंध्रा स्टाईल मॅंगो आचार. गॅसवर पॅन ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. पॅन तापलेला आहे. प्रथम आपण मोहरी टाकून 1 ते 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे, मॉइश्चर जाऊपर्यंत. असा मोहरीचा तडतड आवाज यायला सुरुवात होतो आणि थोडासा धूर यायला सुरुवात होते, म्हणजे आपली मोहरी चांगली परतून झालेली आहे. 1 मिनिटामध्ये किंवा 2 मिनिटामध्ये. गॅसची फ्लेम एकदम बारीक. आता ताटामध्ये ही परतलेली मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मेथीदाणा हा देखील परतून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनिटापर्यंत.
गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करा. आता आपला मेथी दाणासुद्धा चांगला परतून झालेला आहे. 1 मिनिटामध्ये गॅस बंद करायचा आहे. आणि हे देखील भाजलेला मेथीदाणा हा ताटात ठेवायचा आहे आणि हे थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता मी भाजलेली मोहरी आणि मेथीदाणा थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या छोट्याशा भांड्यात टाकून त्याची बारीक पावडर करून घेत आहे. अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर आपण आता आंध्र स्टाईल मॅंगो आचाराचं सामग्री मिक्स करण्यासाठी घेऊया. आता हे आचाराचं सामग्री मिक्स करण्यासाठी तुम्ही काचेचा बाऊल वापरू शकता आणि स्टीलचं भांडं घ्यावायचं आहे. यापैकी तुम्ही दोन्हीपैकी एक चॉईस करू शकता. तर मी काचेच्या भांड्यामध्ये हे मिक्स करणार आहे. त्याच्यामध्ये आपण मेथी दाणा आणि मोहरी पावडर बारीक केलेली ते टाकूया. ते टाकल्यानंतर काश्मीरी मिरची पावडर ती टाकून घ्यायची आहे. हळद टाकूया, मीठ टाकूया आणि हिंग. हिंग टाकल्यानंतर लसणाची पेस्ट टाकायची आहे. लसणाची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. आता लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यानंतर आपण कैरीचे तुकडे टाकूया आणि आता हे सामग्री मिक्स करण्यासाठी घेऊया. ही अशी मिक्स करून घ्यायची आहे. हा सगळा तयार केलेला मसाला कैरीच्या तुकड्यांना चांगला चोळून घ्यायचा आहे.
आता तुम्हाला जर 1 किलो कैरीचं आंध्र स्टाईल मॅंगो आचार बनवायचा असेल तर तुम्ही हीच अर्धा किलोची जी सामग्री मी घेतलेली आहे ती तुम्ही डबल घेऊन तुम्ही 1 किलोचं आचार बनवू शकता, किंवा त्यापेक्षा तुम्ही जास्त बनवायचं असेल तुम्हाला तर डबल डबल घ्यायची सामग्री आणि हे आचार बनवायचं. हे असं आपण आता हे सर्व कैरीच्या तुकड्यांना मसाला चोळायचा आहे असा हाताने, म्हणजे तो चहूबाजूनी तुकड्यांना लागतो. कैरीला मसाला आपण लावताना मिक्स करून लावताना कॅमेऱ्याची दिशा, मोबाईलच्या कॅमेऱ्याची दिशा जरा उलटी होते दुसऱ्या साईडनी, त्यामुळं काळा व्हिडिओ आला, तर ते माझ्या लक्षात आलं. तर मग मी मोबाईलची दिशा बदलली, स्टँडची, शूट करण्याचं स्टँडच मी बदललं, मग लक्षात आलं आता व्यवस्थित दिसतंय. तर असा मसाला कैरींच्या तुकड्याला लावून घ्यायचा आहे, असा चोळायचा आहे चांगला, चौबाजूनी तुकड्यांना लागला पाहिजे. आता आपला हा मसाला व्यवस्थित कैरीच्या तुकड्यांना चोळून झालेला आहे. आता आपण जे तेल गरम केलं होतं धूर येऊपर्यंत, आता ते खूप थंड झालेलं आहे. आता हे तेल आपण या सामग्रीमध्ये टाकणार आहोत. आता आपण तेल टाकून झाल्यानंतर हाताने असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर आचार बनवायचा असेल तर हेच प्रमाण तुम्ही डबल घेऊन सामग्री तुम्ही आचार बनवू शकता. ते मी अर्धा किलो कैरीच्या तुकडीचं बनवलेलं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं असं मिक्स करून झालेलं आहे.
आणि आता स्वच्छ साबणाचं लिक्विड म्हणा, व्हीम लिक्विड किंवा साबणाने स्वच्छ बरणी धुवायची आहे, उन्हामध्ये ठेवायची आहे पालती पाडून. आणि किंवा मग आतलं पाणी निथळून गेलं की मग अशी वरती घ्या, ऊन असं लागेल, कडक ऊन आतमध्ये जाईल असं इतपत अशा पद्धतीने दिशेने ठेवा तुम्ही बरणी. आणि नंतर तुम्ही गॅसवरती तवा ठेवा, तव्यावरती हिंग टाका आणि हिंग गरम होईल, धूर येईल त्याचा. धूर आला की अशी पालती करा, त्याचा धूर आतपर्यंत गेला की मग तुम्ही थंड बॉटल थोडीशी झाल्यानंतर तुम्ही हे आचार त्या बॉटलमध्ये भरायचं आहे. तुम्ही आचार प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ठेवायचं नाही आहे, काचेची बरणी किंवा चिनी मातीच्या बरण्या ज्या मिळतात त्याच्यामध्येच तुम्ही ठेवायचे आहे. आंध्र स्टाईल मॅंगो आचार असा मी 2 बॉटलमध्ये भरून ठेवलेला आहे. 6 ते 7 दिवस हा आचार स्वच्छ चमच्याने ह्या बॉटलमध्ये चमचा घालून खालीवर करून घ्यायचा आहे. दिवसातून 3 वेळा ही कृती करायची आहे. 6-7 दिवसानंतर हे आचार खाण्यायोग्य होऊ शकते. खूप सुंदर टेस्ट लागते. आंध्र स्टाईल मॅंगो आचार स्पेशल आहे आंध्र प्रदेशचं हे आचार.